नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंडित किशनराव बेंबडे राहणार खडी तालुका पालम या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून न्याय मिळावा यासाठी झालेल्या अन्यायाला वाचा फुटावी यासाठी पंडित किशनराव बेंबडे वय चौऱ्याहत्तर वर्ष, धंदा शेती, राहणार खडी तालुका पालम जिल्हा परभणी येथील हे रहिवासी आहेत. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट निमित्त त्यांना जिल्हाधिकारी न्याय देतील या आशेने ते आमरण उपोषणाला बसले होते. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केली. दिनांक सतरा ऑगस्टपर्यंत त्यांची आमरण उपोषण चार दिवस झाले असताना त्यांची तब्येत खालावली. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून ते सध्या ते इलाज घेत आहेत. शंकर किशनराव बेंबडे, कृष्णा गोविंदराव नलावाड, जिजाराम गोविंद नलावाड, गोविंद पांडुरंग नलावाड सर्व राहणार खडी तालुका पालम जिल्हा परभणी, रामकिशन तुकाराम येरमे राहणार वनभुजवाडी तालुका पालम जिल्हा परभणी यांनी सर्वांनी मिळून दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी गंगाखेड न्यायालयाच्या समोरील रोडने कोर्टात जात असताना मारहाण करून खिशातून काप कापूस विक्री के केलेले तीन लाख अकरा हजार रुपये काढून घेतले व मला मारहाण करून लुटले. मी गंगाखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक झिरो एक पंच्याऐंशी ऑब्लिक वीस चोवीसनुसार दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसनुसार गुन्हा दाखल केला आहे. त्यात मला लुटून मारहाण केल्यामुळे भादवी कलम तीनशे सव्वीस तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक तीनशे चौऱ्याण्णव हे वाढवणे तसेच माझे कुटुंब नेलेल्या रकमेची माझ्या माझ्याकडून लुटून नेलेल्या रकमेची आरोपीकडून चौकशी व जप्ती करणे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांच्या समोर दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले, परंतु अजूनही न्याय मिळालेला नाही. पंडित किशनराव बेंबडे यांना न्याय मिळेल का नाही याबाबत शासन उदासीन असल्याचे दिसत आहे.
किशनराव बेंबडे, राहणार खडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी आमरण उपोषणासाठी कलेक्टर ऑफिसच्या पुढे, जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापुढे बसलो होतो. हा बसलो होतो चौदा तारखेपासून.
किती दिवस झाले?
सत चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेला, सतरा तारखेच्या रात्री दोन वाजता नवा मोंढा पोलीस स्टेशनच्या पी आयने या डॉक्टर तपासून मला दवाखान्यात ॲडमिट केलं सरकारी हॉस्पिटलमध्ये.
हां.
तेव्हा मी दवाखान्यात आहे. माझ्या माझ्या मागण्या अशा आहेत की गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला आहे.
काय मागणी काय तुमची?
त्या गुन्ह्यामध्ये कलम त्या मला लुटून मारा करून माझे पैसे लुटून नेले तीन लाख अकरा हजार. चार महिन्यापासून मी बेजार आहे. त्याची दखल कोणी घेतली नाही. आरोपींना गुन्हे गुन्हा केला, पैसे रिकव्हरी केली नाही, म्हणून मी जिल्हाधिकारी निवेदन देऊन आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तर शासनाने माझी थोडी दखल घ्यावी ही माझी विनंती.
धन्यवाद. निवेदन द्याय.